सातबारा हॉटेलसमोर उड्डाणपुलाजवळ रात्री घडली दुर्दैवी घटना. भीषण अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू. sindkhedraja तालुक्याअंतर्गत येत असलेल्या sakharkherda दुसरबीड रोडवरील दुसरबीड उड्डाणपुलाजवळ काल शुक्रवारी रात्री सुमारे नऊ वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका जबरदस्त होता की दुचाकीचे तीन तुकडे झाले, तर घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. मृतांमध्ये शेख आरिफ शेख कादर वय पस्तीस आणि शेख अल्ताफ शेख अक्रम वय अठ्ठावीस, दोघेही राहणार sakharkherda यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दोघे दुसरबीड येथे एका विवाह सोहळ्याला रिसेप्शनला गेले होते. कार्यक्रम संपवून साखरखेर्डाकडे परत असताना त्यांच्या दुचाकीने क्रमांक एम एच अठ्ठावीस बी जे चाळीस एकोणतीस सातबारा हॉटेलसमोर असलेल्या दुभाजकावर जोरात धडक दिली. या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आले. या घटनेने sakharkherda परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून नागरिकांकडून वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.